एक दुःखद बातमी समोर आली आहे. एसटी बस व आयवा ट्रकच्या भीषण अपघातामध्ये दोन लहान मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर त्यामुळे या अपघातात 10 ते 15 जण गंभीर झाले असल्याची माहिती मिळाली आहे. भरधाव वेगातील डंपरची प्रवाशांनी भरलेल्या एसटी बसला ही धडक दिली आहे. या भीषण अपघातात एसटी मधील अनेक प्रवासी जखमी झालेले आहेत. पालघर मनोर vikramgad महामार्गावरील केव बोरांडा फाट्यावर सदर हा अपघात झाला आहे. पालघर मनोर vikramgad महामार्गावरील बोरांडा केव फाट्यावर भरधाव वेगातील डंपरने एसटी बसला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. शनिवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास विक्रमगडवरून पालघरच्या दिशेने येणाऱ्या एसटी बसला ट्रकने धडक दिला असून या अपघातग्रस्त एसटी मधील काही प्रवासी जखमी झाले आहेत. खासदार राजेंद्र गावित व स्थानिक नागरिकांनी धाव घेत एसटी मधील जखमींना बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठवले आहे. vikramgad रस्त्यावर बोरांडा चापके तलावली भागात दगडखाने आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणे उद्योग फोफावला आहे. क्रशरमधून खडी वाहतूक करणारे डंपर भरधाव वेगाने वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करून बेदरकारपणे चालवले, त्यामुळेच हा अपघात झाले असल्याची माहिती समोर आली आहे.